यांना माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की जर तुमच्या नोटीसेला हे उत्तर असेल तर तुम्ही पुढे काय करणार? ऐ!
कार्यालयासमोर नेहा बारवे या महिला पत्रकाराला प्रचंड मारहाण करण्यात आले होते. चक्क काठ्यांनी आणि कुऱ्हाडीने तिच्यावर हल्ला करण्यात आला होता. त्यामुळे आता महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था शिल्लक आहे की नाही असा प्रश्न आता निर्माण झाला आहे आणि वारंवार असे पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांमुळे महाराष्ट्रातील गृहमंत्री नेमके करतायत तरी काय? सोशल मीडियावर ही व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. मात्र कोणत्याही राष्ट्रीय चॅनल किंवा वृत्तपत्राने याची दखल घेतलेली नाही. यामुळे सर्व क्षेत्रात खरोखर आश्चर्य व्यक्त होत आहे. महिला पत्रकार अक्षरशः किंचाळते, मात्र तिथे कोणीही मर्द माणूस नव्हता. शासकीय यंत्रणा तर नाही, मात्र तिथे कोणीही मर्द नव्हता की जे तिला मध्यस्थी पडून तिचा प्राण वाचवण्यास मदत करत होते. त्यामुळे महाराष्ट्रात बोकळलेला हा गुन्हेगारी प्रवृत्ती पत्रकारितेलाच नाही तर लोकशाहीला संपवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नागरिकांना उठा आणि स्वसंरक्षण करण्यासाठी आता आपणच पुढे या.